हाय, हॅलो, नमस्कार. आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी आनंदात राहा आणि मस्त राहा. मी शीतल आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. सर्वात आधी तुम्हा सर्वांना दीप अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज मी सुद्धा जेवढे घरातील दिवे आहे ते घासून घेत आहे, पितांबरीने घासून घेत आहे. याआधी मी भैया पावडरसुद्धा यूज केला आहे, पण आत्ता माझ्याकडे नाही, त्यामुळे पितांबरीने घासत आहे. आणि 7 ते 8 बहुतेक माझ्याकडे दिवे आहे. आणि मी आधी विचार केला बाकींचे ब्लॉग बघून की यांच्याकडे तर खूप जास्त दिवे आहे आणि आपल्याकडे नाही आहे, थोडंसं वाटलं. मग म्हटलं हे जे दिवे आहे ना ते खूप आहे, कारण यांचा मेंटेनन्स काही कमी नसते, खूप जास्त घ्यायचं आणि मग घासायचा वगैरे तेवढाच त्रास असतो. तर काय झालं ना, इथे कणकीच्या दिव्यांनासुद्धा ना खूप जास्त महत्त्व असते. तर 7 कणकीचे दिवे मी बनवत आहे या प्रकारे. आता थोडासा शेप साईज इकडे तिकडे होऊ शकतो, त्यासाठी प्लीज इग्नोर करा. तर एक दिवा मी उंबरठ्यावर बाहेर ठेवायसाठी मोठा बनवलेला आहे आणि त्यानंतर 6 दिवे घरातल्या मुलांना म्हणजे माझ्या मुलांना ओवाळायसाठी आणि देवाजवळ ठेवायसाठी म्हणून बनवलेले आहेत. तर झालं असं, सकाळपासून माहिती होतं की आज दीप अमावस्या आहे आणि निवांशला झोपवायचा खूप खूप जास्त प्रयत्न करत होती, पण तो आज माहिती नाही झोपतच नव्हता, सारखा चिडचिड करत होता. आणि तो जर का बाहेर खेळला असता तरी माझी पूजा झाली असती, पण बाहेर कंटिन्यू पाऊस सुरू आहे, रोज सुरू आहे, त्यामुळे तो बाहेरही जाऊ शकत नाही. तर मग कसाबसा तो 15 मिनटं किंवा अर्ध्या तासासाठी झोपला होता. तेवढ्या वेळात मी जे काही आहे तयारी करून घेतली. आणि आज मिस्टरांची नाईट शिफ्टसुद्धा होती, तर मला स्वयंपाकसुद्धा लवकर करायचा होता. तर 10 मिनटात वगैरे मी दिवे सगळं घासून घेतले आणि जेवढं शक्य होईल अशा प्रकारे मी पूजा मांडलेली आहे. आता कुठलीही पूजा करायचं म्हटलं तर सर्वात आधी जे आहे आपले आराध्य गणेशजी, गणपती यांची पूजा सर्वात आधी आपण करतो. तर इथे बाजूलाच माझ्याकडे विड्याचे पानं होते, तिथून मी विड्याचे पानं घेऊन आली आणि 2-4 फुलं घेऊन आली. तर विड्याच्या पानावर जे आहे गणपतींना स्थापन करून घेतलं, हळदी कुंकू अक्षदा आणि फूल वाहून त्यांची पूजा करून घेतली आणि त्यानंतर बाकी दिवे जे आहेत ते प्रज्वलित करायला घेतले. आता जेव्हा आपण व्हिडिओ शूट करतो तेव्हा मनामध्ये थोडंसं असतं की व्हिडिओमध्ये सुद्धा ना थोडंसं डेकोरेशन असं काही वाटलं पाहिजे, पण त्यासाठी माझ्याकडे वेळच नव्हता. मग साधं हळदी कुंकवाचे जे करंडे आहेत ते विड्याच्या पानावर ठेवून घेतले, त्यामुळे सुद्धा या पूजेला थोडासा छान असा काय म्हणतात छान वाटलं. छान एक डेकोरेशनला 4 चांद नाही पण 1-2 चांद तर नक्कीच लागले आहे. तर आता साडीवाडीच्या चक्करमध्ये मी अजिबात पडली नाही. एक ड्रेस होता, हा ड्रेस जो आहे माझ्या सासू सासऱ्यांनी कुठून चारधामवरून यात्रेवरून येताना आणलेला आहे, तर तो मी आज पहिल्यांदा घातलेला आहे. तर फिटिंग वगैरे काही केली नव्हती, जसा होता तसा तो मी आता घातला आहे आणि घातल्यानंतर छान वाटत होता, पण फक्त त्याला थोडीशी फिटिंगची गरज आहे.
तर इथे बघा, जे काही दिवे मी कणकीचे बनवले होते ते सुद्धा आणले आणि माझ्याकडे या दोन नंददीप आहे त्यासुद्धा बाजूला ठेवून घेतल्या. आता घेताना मी या नंददीप ज्या दिसत आहेत त्या घेऊन घेतल्या, पण पाहिजे तेवढं तेल त्यामध्ये राहत नाही, म्हणजे थोड्याशा खोलवट अशा पाहिजे होत्या. जेव्हा आपण घेतो त्यावेळी समजत नाही, मग घेऊन झाल्यावर असं वाटतं की नाही, थोडंसं आपण चुकीचं काहीतरी घेतलं. तर आणि तुम्हाला सांगते, मला ना बांगड्या घालायला खूप जास्त आवडत नाही. एक किंवा दोन हातात आलं ना ठीक आहे, की त्यापेक्षा जास्त आवाज केला बांगड्यांनी तर ते मला अजिबात आवडत नाही. पायातली चाड असो, पैजण असो किंवा बांगड्या असो, मला खरंच अजिबात आवडत नाही. पण आता जसं जसं दिवस जात आहे तशा तशा सवयी मी लावत आहे, पण चाड मी अजिबात कधी लावणार नाही, बांगड्या ठीक आहे. तर इथे सर्व दिवे जे आहे, दिव्यांनासुद्धा मी हळद कुंकू अक्षदा वाहून छान पूजा करून घेतली आणि दिवे ठेवायच्या आधी अक्षदा खाली ठेवल्या होत्या, त्यानंतर मग दिव्यांना ठेवून घेतलं. तर इथे सर्व दिवे जे आहे मी छान अशा प्रकारे प्रज्वलित करत आहे. ट्रायपॉडवर ठेवून जे आहे शूटिंग करायचा प्रयत्न केला. मग निर्मयीसुद्धा आली, तिचं जे होमवर्क होतं ते झालं. म्हटलं थोडंसं शूट घे गं बाई, तर मग तिने घेतलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे माझी पूजा झाली. आता जेवढं शक्य होईल प्रत्येकांनाच, ज्यांचे मुलं मोठे आहेत ते जास्त वेळ देऊन जास्त डेकोरेटिव्ह असं काही करू शकतात, पण पूजा ही पूजाच असते शेवटी. देव असं म्हणत नाही की खूप जास्त डेकोरेटिव्ह करा की काय करा, प्रत्येकांचं वेगवेगळं करायचा एक उद्देश असतो. फक्त आपल्या मनातला हेतू चांगला पाहिजे. म्हणजे आपल्या ज्या मराठी संस्कृती आहे ते जे काही छोटे छोटे सण आहे ते आपण साजरे केले पाहिजे, म्हणजे ते आपल्या मुलांपर्यंत पोहोचते, एवढंच आपला हेतू असते. तर अशा प्रकारे माझं दीपपूजा झालेली आहे आणि खरंच एक पॉझिटिव्ह असं व्हायब्रेशन घरामध्ये मिळतं जेव्हा आपण सण साजरे करतो किंवा खास करून दिव्यांना जेव्हा प्रज्वलित करतो तेव्हा तो क्षण मस्त असतो. आणि आज महत्त्व असते मुलांना, आपल्या घरच्या मुलांना त्यांच्या उज्ज्वल आयुष्यासाठी, निरोगी आयुष्यासाठी त्यांना कणकेच्या दिव्याने ओवाळायचं असते. तर मी दोघांनाही जे आहे टीका लावून अक्षदा डोक्यावर ठेवून जे आहे या प्रकारे मी ओवाळून घेतलेलं आहे. आणि माझ्या पिल्लूला काहीतरी वेगळंच वाटत होतं, शांत बसला होता, फक्त भीती एवढीच होती की दिव्यांना वगैरे हात नाही मारावा. तर चला, अशा प्रकारे जे आहे मी दीपपूजा केलेली आहे. आता बाकी सर्व स्वयंपाक जो आहे तो माझा झाला आहे. तर इथे मूंगची पकोडी जी आहे ती जेवणासोबत असणार आहे, म्हणून इथे सर्व रेडी करून ठेवलं होतं. फक्त पूजा झाल्यानंतर ही छोटी छोटी मुगाची पकोडी मी इथे तळून घेतलेली आहे. आता हे साधीच जी डाळ आहे भिजत घातली होती मुगाची विदाऊट छिलटेवाली, आणि त्यामध्ये मग मिरचीचा पेस्ट, कोथिंबीर, त्यानंतर कढीपत्ता, लसण, जिरं हे सर्व टाकून जे आहे मिश्रण बनवलेलं आहे. आणि खायला छान वाटतात. आता पावसाळ्यामध्ये असं क्रिस्पी काही खायला ना खरंच सर्वांनाच आवडते. आणि भजी काय तर आपण नेहमी खातच असतो, मग असं वेगवेगळं काहीतरी ट्राय केलं. आता खूप क्वांटिटीमध्ये मी बनवत बसत नाही, एकदम थोडं थोडं वाटीभरच्या क्वांटिटीने मी बनवत असते. तर अशा प्रकारे आजचं होतं. आणि जेवणामध्ये काय आहे तर मसाला पनीर आहे, भात, पोळी आणि मुगाची पकोडी. तर तुम्हा सर्वांना आवर्जून एक विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ काय वाटला, कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन एकदम फ्री आहे. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.